का कसं लागतंय सांग?
हाय एव्हरीवन, आज संपूर्ण दिवस बाहेर गेला. घरी जाताना संध्याकाळी इथे पहा अननस दिसले म्हणून अगस्त्यने हट्ट करून अननस घेतला आणि खाल्ल्यानंतर असंच काही चेहरा करत होता. सो चला, मस्त होते अननस टेस्टला. आणि त्यानंतर अननस घेतले, बाकीचे फ्रुट्स सुद्धा घेतले, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. मग घरी जाऊन मला अजून पूजा वा- मांडायची होती, पोथी वाचायची होती, स्वयंपाक करायचा होता, बरीच कामं होती. पटापट फ्रुट्स घेतले. घरी आल्यानंतर मुलांना ते कट करून दिले, स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर पूजेची छान अशी मांडणी केली. किती सुंदर दिसतंय ना माझं हे सगळं. झटकीपट केलं, त्याच्यामुळे आज फारसं काही डेकोरेशन नाही केलं. सगळ्यात महत्वाचं होतं पूजा मांडणं आणि पोथी वाचणं, जे की माझं मस्तपैकी झालं. त्यानंतर छान अशी सगळ्यांनी मिळून आरती केली, देवीला नैवेद्य दाखवला. आज नैवेद्यामध्ये मी शिरा बनवला होता. मग दिवसभर हेच टेन्शन होतं की माझी पूजा कशी होईल आणि छान अशी संध्याकाळी पूजा झाली, ते पाहून खरंच मनाला खूप समाधान वाटलं. घरात असं पॉझिटिव्ह वातावरण तयार झालं होतं. सकाळची थोडी मटकी शिल्लक होती, मेथीची भाजी, डाळ भात, चपाती, अ, भजी केली होती थोडीशी, पापड तळले होते आणि असं छानसं जेवण होतं आजचं संध्याकाळचं. हा छानसा मिनी व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.